श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे फराळातला गोडवा. सकाळचा गार वारा खिडकीतून आत येत होता. अंगणातले आंब्याचे झाड हळूवार हलत होते. ओल्या मातीतला सुगंध घरभर दरवळत होता. घराच्या ओट्यावर आधीच रांगोळीने एक कोपरा सजलेला होता. नाजूक रंगाची फुलपाखरे आणि दिव्यांचा गोलाकार नमुना आशाने काल रात्रीच रंगवला होता. ती उभी होती, हातात झाडू घेतलेला आणि एकटक त्या रांगोळीकडे पाहत होती. पहिली दिवाळी. लग्नानंतरची पहिली. आई म्हणाली होती, पहिली दिवाळी म्हणजे नव्या आयुष्याचा आरंभ. पण आशाच्या मनात आनंदापेक्षा जास्त गोंधळ होता. आशा, आतून आवाज आला. शांता काकूंचा. तो ओळखीचा, ठाम आवाज. आशा पटकन मागे वळली. हो आई, येते, ती म्हणाली आणि झाडू बाजूला ठेवत आत गेली. शांता काकू बसल्या होत्या. त्यांच्या मांडीवर जुना रुमाल होता आणि त्यावर गव्हाचं पीठ. ते हाताने चाळत होत्या, पण त्यांच्या हातात आधीसारखी ताकद दिसत नव्हती. त्यांच्या चेहऱ्यावर थकवा, पण डोळ्यांत नेहमीसारखाच उबदार तेज. यावेळेस सगळा फराळ तू करणार आहेस, त्या म्हणाल्या. मी? आशा अवाक झाली. मी? मी कधीच एकटीने फराळ केला नाही. आई करत असे. मी फक्त लाडू वळायला मदत केलीये. शांता काकू हळूच हसल्या. कधीतरी पहिलं पाऊल टाकावंच लागतं सूनबाई. माझा हात आता दुखतोय. मागच्या वेळी केलं होतं, पण यावेळी नाही जमणार इतकं. आता तूच घर सांभाळ. आशाच्या मनात विचारांची गर्दी झाली. घरात नवं आयुष्य, नवी नाती आणि आता सणाची मोठी जबाबदारी तिच्या खांद्यावर. तिला भीती वाटत होती. ती जर चुकली तर काय होईल? शांता काकू गावभर प्रसिद्ध होत्या त्यांच्या फराळासाठी. त्यांचे लाडू, चकल्या, करंज्या सगळं तोंडात पाणी आणतं, लोक म्हणायचे. मी प्रयत्न करते, आशा म्हणाली. हो, प्रयत्न कर. चुकलं तरी चिंता करू नकोस, पण मनापासून कर, शांता काकू म्हणाल्या. आणि त्यांचं वाक्य आशाच्या मनात कोरलं गेलं. दुपार झाली. आशा किचनमध्ये बसून लॅपटॉपवर काही यूट्यूब व्हिडिओ पाहत होती. करंजी कशी बनवावी, परफेक्ट चकलीचे रहस्य, लाडू वळताना काय खबरदारी घ्यावी. ती नोट्स घेतेय, कधी व्हिडिओ थांबवतेय, कधी पुन्हा चालू करतेय.
किचनमध्ये नवीन साजूक तुपाचा सुगंध, बेसनाचं पीठ आणि शंभर कल्पना तिच्या डोक्यात फिरत होत्या. आज सगळं नीट करायचं, ती स्वतःशीच म्हणाली. पण सुरुवात जशी झाली तसं सगळं उद्ध्वस्त होत गेलं. चकलीचं पीठ खूप घट्ट झालं. मशीन फिरत नव्हतं. तीनदा पाणी घातलं, पण तरीही सुतळी येईना. चकल्या फुटल्या आणि तेलात टाकताच उड्या मारू लागल्या. "अरे देवा!" आशा घाबरली. तेलाचे थेंब हातावर उडाले. तिने गॅस बंद केला. "काय झालं?" बाहेरून काकूंचा आवाज आला. "काही नाही आई, थोडं पीठ घट्ट झालं वाटतं," आशा म्हणाली. पण तिच्या आवाजातली भीती त्यांनी ओळखली. त्या थोडं पुढं आल्या. दरवाजातून पाहिलं. किचन सगळं अस्ताव्यस्त आणि आशा गोंधळलेली उभी. "ठीक आहे, वेळ घे," त्या फक्त एवढंच म्हणाल्या आणि परत गेल्या. पण त्या शांततेत आशाला शब्दांपेक्षा जास्त अर्थ जाणवला. तिला वाटलं, काकू निराश झाल्या असतील. ती गप्प झाली. तिच्या डोळ्यांत थोडं पाणी आलं, पण तिने पुसलं आणि दुसरा पदार्थ हातात घेतला. यावेळी लाडू. बेसन भाजायचं, जरा सोनेरी रंग यायला हवा, ती आठवत म्हणाली. पण जरा जास्त वेळ भाजल्यामुळे बेसन काळसर झालं. साखरेचा पाकही थोडा पातळ झाला. लाडू वळलेच नाहीत. तीन तास गेले. आशा थकली होती. तिच्या कपाळावर घाम, चेहऱ्यावर निराशा आणि मनात अपराधी भावना. संध्याकाळ झाली. घरभर दिव्यांचा मंद प्रकाश होता, पण आशाच्या मनात अंधार. शांता काकू दिवा लावत होत्या आणि आशा किचनच्या दारात बसून हातात तुटलेले लाडू पाहत होती. "आई," ती हळू आवाजात म्हणाली, "मी काहीच नीट करू शकले नाही. तुमच्यासारखं नाही जमलं मला." शांता काकू काही क्षण गप्प राहिल्या. त्यांनी दिवा ठेवला आणि तिच्या जवळ आल्या. "फराळ फक्त हाताने होत नाही आशा. मनाने करावा लागतो. आणि मन जर घाबरलेलं असेल तर गोडवा टिकत नाही." आशा काही बोलली नाही. तिच्या डोळ्यांत पाणी आलं. त्या पुढे म्हणाल्या, "आजचा दिवस जाऊ दे. उद्या पुन्हा प्रयत्न करू. पण आधी स्वतःवर विश्वास ठेव." ते वाक्य इतकं साधं होतं, पण त्याचा अर्थ इतका खोल होता की आशाला शब्द सुचले नाहीत. तिने फक्त हळूच मान डोलावली. रात्री जेवताना आशा थोडं कमी बोलत होती, पण तिच्या मनात एक ठाम निर्धार झाला होता. उद्या नव्याने सुरुवात करायची आहे.
आशा उठली तेव्हा सूर्य अंगणात उतरला होता. हवेतील हलकासा थंडावा अजून टिकला होता, पण घरात दिवाळीच्या तयारीची ऊब पसरली होती. गेल्या रात्रीच्या चुकांनी तिचं मन थोडं खटू केलं होतं, पण आज काहीतरी वेगळं जाणवत होतं. जणू काही नवीन संधी उंबरठ्यावर उभी आहे. तिने घरातली सकाळची कामे लवकर आवरली. आंघोळ करून देवपूजा केली. कपाळावर हलकं कुंकू लावलं आणि आरशात स्वतःकडे पाहिलं. "आज सगळं नीट होईल," ती हळू आवाजात म्हणाली. तिच्या आवाजात ठामपणा होता, पण डोळ्यांत थोडी भीतीही. स्वयंपाकघरात गेल्यावर तिला काकूंचा आवाज ऐकू आला, "आशा, चहा करशील का माझ्यासाठी?" "हो आई, लगेच करते," ती म्हणाली आणि गॅस पेटवला. चहा बनवला. चहा तयार झाल्यावर ती बाहेर आली. काकू ओसरीवर तुळशीपुढे बसून तुळशीला नमस्कार करत होत्या. "घ्या आई, चहा," आशा म्हणाली. काकूने कप घेतला आणि तिच्याकडे पाहिलं. "कालचं मनावर घेतलंस ना फार?" आशा थोडं हसली. "घेतलं थोडं. पण आता नाही घेणार. आज मी पुन्हा प्रयत्न करणार आहे." काकूंनी ओठांवर हलकं हसू आणलं. "हाच उत्साह हवा. चुकल्यावर पळून जाणं सोपं असतं, पण पुन्हा उभं राहणं तेच खरं धैर्य." त्या वाक्याने आशाच्या मनात ऊब आली. तिने ठरवलं, आज काकूंसोबत शिकायचं. फक्त फराळ नाही, मनाचा गोडवा बनवायचा. दुपारी दोघी किचनमध्ये आल्या. काकूंनी आपला जुना लाकडी डबा बाहेर काढला. त्यात मसाले, साजूक तूप, वेलदोडा आणि छोटं मोजमापाचं वाटं होतं. "हे बघ, हा माझा फराळाचा साथी," काकू म्हणाल्या. "इतक्या वर्षांपासून हाच वापरता?" आशाने विचारलं. "हो सूनबाई. गोष्टी बदलतात, पण काही सवयी जपल्या की मनाला ओळख राहते." त्या बेसनाचं पीठ चालवत म्हणाल्या. "फराळातलं पहिलं रहस्य बेसन नीट भाजणं. पण त्यासाठी घाई नाही करायची." आशा म्हणाली, "काल मी घाई केली बहुतेक. बेसन थोडं काळसर झालं होतं." "हो, आणि बेसन म्हणजे नात्यासारखं असतं. जास्त भाजलं की जळतं, कमी भाजलं की कच्चं राहतं," काकूंनी हलकं हसून सांगितलं. आशा थोडी थांबली. "म्हणजे संतुलन हवं." "अगदी. स्वयंपाकात असो वा नात्यात, प्रमाण आणि संयम हेच महत्त्वाचं." त्या शब्दांनी वातावरण हलकं झालं. दोघी बेसन हलवत होत्या आणि घरभर एक मऊ गोड वास पसरत होता. आशाने गॅस बंद केला आणि बेसन एका ताटात काढलं. "आता हे थोडं थंड होऊ दे आणि आपण तोपर्यंत साखरेचा पाक तयार करू," काकू म्हणाल्या.
पातेल्यात पाणी आणि साखर टाकताना काकूंनी सांगितलं, पाक जास्त दाट झाला तर लाडू घट्ट होतील आणि जर खूप पातळ झाला तर तुटतील. प्रत्येक गोष्टीचं योग्य प्रमाण ठरवावं लागतं. आशा म्हणाली, आई, तुम्ही बोलता ऐकून असं वाटतं की जीवनाचं सगळं तत्त्वज्ञान तुम्ही पाकात मिसळलंय. काकू हसल्या. अगं, माझं आयुष्य या स्वयंपाकघरात गेलं. इथं मी जग पाहिलं, शिकले आणि समजलं की गोडवा फक्त साखरेत नसतो, तो मनात असतो. त्यांनी पाक थंड होऊ दिला आणि बेसनात मिसळला. आशाने मिश्रण मळलं. वा, किती छान वास येतोय! अरे, तो बेसनाचा नाही गं, मनाचा वास आहे, काकू म्हणाल्या. दोघी हसल्या. त्या हसण्यात कालचं दुरावलेपण नाहीसं झालं. काकू म्हणाल्या, चल, आता वळून पाहूया पहिला लाडू. आशाने थोडं मिश्रण घेतलं, पण आकार देताना थोडं फुटलं. आई, परत तुटला, ती म्हणाली. काकू जवळ आल्या. तिचा हात धरला. पाहिलंस, जास्त दाब दिलास म्हणून फुटला. हळू दाब दे आणि गोष्टींना मृदुता हवी असते. त्यांनी तिचा हात आपल्या हातात धरून दुसरा लाडू वळला. त्यांच्या हाताचा उबदार स्पर्श आशाच्या मनात उतरला. त्या क्षणी दोघींमध्ये काहीतरी बदललं. प्रेमाचा सुगंध दरवळला. आशाने पुन्हा प्रयत्न केला. यावेळी लाडू परिपूर्ण झाला. ती आनंदाने म्हणाली, पहा आई, जमलं. काकूंनी तिच्या खांद्यावर हात ठेवला. शाबास! हा लाडू फक्त बेसनाचा नाही, तुझ्या आत्मविश्वासाचा आहे. त्या हसल्या आणि आशाने पहिला लाडू ताटात ठेवला. हा लाडू माझ्या सासूआईसाठी, ती म्हणाली. काकूंच्या डोळ्यांत पाणी आलं. अगं, माझं काय? मला तर तू खूश आहेस हेच पुरेसं आहे. किचनमधील वातावरण आता सणासारखं झालं होतं. टेबलावर ताटं, वाट्या, तुपाच्या बाटल्या आणि साखरेचं पावडर सगळं पसरलेलं. आशा आणि काकू गप्पा मारत काम करत होत्या. आई, तुमच्या लहानपणी दिवाळी कशी असायची? आशाने विचारलं. काकू थोडं हसल्या. ते दिवस वेगळेच होते. आम्ही चार बहिणी, दोन भाऊ. दिवाळी आली की घरात हशा, धावपळ आणि आईचा गोड आवाज, चकलीचं पीठ नीट मळ, फटाके हातात वाजवू नका. कधी वाटलं का की इतक्या वर्षांनंतरही ही परंपरा तशीच चालेल? वाटलं नव्हतं गं. पण हेच तर खरं सौंदर्य आहे. प्रत्येक पिढी स्वतःचा गोडवा मिसळते. त्या बोलत बोलत चकल्या करत होत्या. यावेळी चकल्या गोलाकार आणि सुंदर झाल्या. आशा म्हणाली, आई, या चकल्या माझ्या आईलाही आवडतील. मग उद्या त्यांच्यासाठी पाठवूया. काकू म्हणाल्या. त्या क्षणी सून आणि सासू नव्हत्या. दोन स्त्रिया होत्या, ज्या एकमेकींच्या भावना समजत होत्या.
संध्याकाळी घरात दिवे लावले गेले. काकू ओसरीवर बसून फराळाची थाळी सजवत होत्या. आशा प्लेट्स धुवून टेबलावर ठेवत होती. दोघींच्या चेहऱ्यावर समाधानाचा उजेड होता. "आई, हे बघा, तुमच्या स्टाईलमध्ये मी रांगोळी केलीये," आशा म्हणाली. काकू पुढे आल्या. "वा, किती छान काढलीस! अगदी माझ्यासारखीच." त्या क्षणी काकू म्हणाल्या, "तू हे घर आपलं केलंस, आशा." आशा काही बोलली नाही. ती फक्त त्यांच्या पायाशी बसली आणि हळूच म्हणाली, "तुम्ही दिलं म्हणून मला ते आपलं करता आलं." काकूंनी तिच्या केसांवर हात ठेवला. "सुनबाई, नात्यांचा गोडवा हा एकमेकांच्या चुका समजून घेण्यात असतो, दोष शोधण्यात नाही." त्या दोघी काही क्षण गप्प राहिल्या. फक्त दिव्यांचा प्रकाश आणि दूरवरून येणाऱ्या फटाक्यांचा आवाज. थोड्या वेळाने दोघी टेबलाजवळ आल्या. थाळीमध्ये लाडू, चकल्या, करंज्या आणि शंकरपाळे. सगळं एकदम आकर्षक दिसत होतं. आशाने एक लाडू काकूंना दिला. "घ्या, हा माझ्या हातचा पहिला लाडू आहे." काकूंनी हळूच तो तोंडात घेतला, डोळे मिटले आणि क्षणभर शांत राहिल्या. मग त्या म्हणाल्या, "गोडवा योग्य ठिकाणी आलाय, आता या घरात पण." त्या शब्दांनी आशाच्या डोळ्यांत पाणी आलं. काकूंच्या चेहऱ्यावर तेज, त्यांच्या आवाजात आशीर्वाद. घरभर उजेड पसरला. दिव्यांची रांग चमकली आणि हवेत सुगंध दरवळला. आशा खिडकीत उभी राहून पाहत होती. आकाशात फटाक्यांची आतिषबाजी आणि तिच्या मनात समाधानाचा उजेड. रात्री जेवण झाल्यावर काकूंनी म्हटलं, "आशा, आजची दिवाळी माझ्या आयुष्यातली सर्वात गोड दिवाळी आहे." "का बरं आई?" "कारण आज मला वाटलं की माझ्या फराळाची परंपरा संपली नाही, ती नव्याने सुरू झाली." आशाने हसून त्यांच्या हातावर हात ठेवला. "आणि मला वाटतं, मी सासू नाही, आई मिळवली." त्या वाक्याने दोघींचे डोळे पाणावले. काकूंनी दिवा पेटवला आणि म्हणाल्या, "फराळ गोड असतो कारण त्यात साखर असते. पण नाती गोड होतात कारण त्यात क्षमा आणि प्रेम असतं." ते वाक्य ऐकून आशाने दिवा हळूच उचलला आणि देवापुढे ठेवला. दिव्याची ज्योत दोघींच्या चेहऱ्यावर पडली. एक अनुभवाची, एक नव्या विश्वासाची. त्या ज्योतीत दोघींनी एकमेकींचं प्रतिबिंब पाहिलं आणि त्यातला गोडवा शब्दात मावत नव्हता. दिवाळीच्या सकाळी घरात उत्साहाचा गजबजाट होता. फुलांच्या माळा ओसरीवर लटकल्या होत्या. रांगोळीच्या नक्षीला तेलदिव्यांनी जीव ओतला होता आणि साजूक तुपाचा गोड सुगंध घराच्या प्रत्येक कोपऱ्यात दरवळला होता. आशा अंगणात उभी होती. लग्नानंतरची पहिली दिवाळी. पण आता तिच्या चेहऱ्यावर भीती नव्हती, फक्त समाधान होतं.
काकूंसोबत केलेल्या फराळाने तिचं मन जिंकलं होतं आणि त्यांच्या हसण्यात तिला आपुलकी सापडली होती. पण सकाळचं तेज काहीसं थांबलं, जेव्हा बाहेरून नंदा मावशी आल्या. काकूंच्या जुन्या मैत्रिणी, थोड्या टोचकार. "शांता, ऐकलं यावेळी फराळ तुझ्या सुनेने केला म्हणे. तुला काय झालंय गं? सगळं सोडलंस का हातातून?" काकू हसून म्हणाल्या, "हात दुखतो थोडा म्हणून, पण आशाने खूप छान केलं." मावशीने थोडं तोंड वाकडं केलं. "अगं, तुझ्या हातचा फराळ तर गावभर प्रसिद्ध असायचा. सुनेच्या हातात तशी चव येईल का?" त्या वाक्याने वातावरणात हलकीशी अस्वस्थता आली. आशा आतून सगळं ऐकत होती. तिच्या छातीत एक छोटासा काटा टोचला. कदाचित खरंच माझ्या हातात चव नाही, ती विचार करत होती. काकूंनी तिच्याकडे पाहिलं आणि मावशीला उत्तर दिलं, "चव साखरेची असते की प्रेमाची, नंदा?" मावशी थोड्या गप्प झाल्या. "दोन्ही लागतात बहुतेक," त्या म्हणाल्या आणि हसल्या. "मग आमच्याकडे दोन्ही आहेत," काकूंनी हलकंसं उत्तर दिलं. आशाने तो संवाद ऐकला आणि तिच्या डोळ्यांत पाणी आलं. त्या क्षणी तिला जाणवलं, सासू फक्त तिचं काम नाही, तिचं मनही जपत आहे. दुपारी घरात गोंगाट सुरू झाला. पाहुणे यायचे होते. भाऊ, वहिनी, पुतणे, शेजारी सगळ्यांची ये-जा चालली होती. आशा स्वयंपाकघरात धावपळ करत होती. "आशा, फराळाचं आण सगळ्यांसाठी." "हो आई, आणत आहे." "चालेल, मी दिव्यात तेल टाकते," काकूंनी सांगितलं. त्या क्षणी घर संवादाचं आणि आपुलकीचं केंद्र झालं होतं. सासरे व मुलगा सासू-सुनांकडे बघून खुश होते. दिवाळीची पूजा संपल्यावर सगळे एकत्र बसले. फराळाची थाळी पुढे आली. काकूंचे नातू, पुतणे सगळे उत्साहाने घेत होते. "व्वा, किती छान लाडू आहेत," कुणीतरी म्हणालं. "काकू, तुम्हीच बनवलेत ना?" आशा बोलण्याआधीच कुणीतरी म्हणालं, "नाही रे, सूनबाईच्या हातचं आहे सगळं." क्षणभर शांतता पसरली. काकूंच्या डोळ्यांत आश्चर्य आणि अभिमान एकत्र चमकला. पण त्याच वेळी काहीजण कुजबुजले, "अरे, पण शांताकाकूंची हाताची चव खूप छान आहे. त्यांच्यासारखं नाही जमलं." त्या शब्दांनी आशाचं मन थोडं दुखलं. तिने प्लेट खाली ठेवली आणि आत गेली. काकूंनी हे ओळखलं. त्या हळूच उठल्या आणि तिच्यामागे आल्या. "आशा, का आलीस आत?" आशा वळली. डोळे पाणावलेले. "आई, लोक म्हणतात तुमच्यासारखं नाही जमलं. माझ्यामुळे तुमचा मान कमी झाला का?"
काकू हसल्या आणि म्हणाल्या, "माझी परंपरा संपली नाही सुनबाई, ती पुढे चालली आहे, तुझ्या हातून." पण आशा बोलणार इतक्यात काकू म्हणाल्या, "लोक काय म्हणतात ते विसर. मी काय म्हणते ते ऐक. तू माझ्या फराळाचा, माझ्या घराचा आणि माझ्या नात्याचा गोडवा वाढवलास." त्या पुढे म्हणाल्या, "प्रत्येक आईला एक दिवस आपल्या मुलीच्या हातचं अन्न खाण्याची वेळ येते. मी ती वेळ साजरी करतेय, दुःखी नाही, आनंदाने." आशा गप्प झाली. ती त्यांच्या कुशीत शिरली. त्या क्षणी दोघींच्या डोळ्यांत पाणी, पण हृदयात आनंद होता. घरातल्या दिव्यांच्या प्रकाशात सगळं उजळून निघालं होतं. लहान मुले फटाके फोडत होती, तर मोठ्यांच्या गप्पा रंगल्या होत्या. काकू आणि आशा ओसरीवर बसल्या, हातात फराळाची थाळी घेऊन. "आई, तुम्हाला नाही वाटत ही दिवाळी सगळ्यात गोड आहे?" "हो गं, कारण यात फक्त फराळाचं नाही, प्रेमाचाही गोडवा आहे." त्या क्षणी वाऱ्याने दिव्याची ज्योत थरथरली. काकूंनी हाताने ती झाकली आणि म्हणाल्या, "ज्योत अशीच असते. बाहेरचा वारा जोरात आला तरी ती निभावून नेते. नातीसुद्धा तशीच असतात, थोडं झाकावं लागतं, जपावं लागतं." आशा म्हणाली, "म्हणजे नाती वाचवण्यासाठी थोडं तुपासारखं मृदू व्हावं लागतं." "बरोबर. आणि तुपासारखंच नात्यांना ऊब हवी असते, ताप नाही." दोघींचं हसणं घरभर पसरलं. रात्री सगळे अंगणात जमले. सगळे खेळ खेळत होते. काकूंनी म्हटलं, "चल, एक छोटा प्रयोग करूया." त्यांनी टेबलावर दोन लाडू ठेवले. एक माझ्या हातचा, एक आशाच्या हातचा. सगळ्यांनी दोन्ही चाखायचे आणि सांगायचं कोणी बनवला. सगळे हसले. पहिला लाडू शांता काकूंचा, दुसरा आशाचा. सगळ्यांनी चाखलं. थोडा वेळ शांतता. एक नातू म्हणाला, "दोन्ही सारखेच गोड आहेत." काकूंनी हसून म्हणाल्या, "म्हणजे दोघींमध्ये फरक नाही?" "फरक आहे आई," आशा म्हणाली. "तुमच्यात अनुभवाचा गोडवा आहे आणि माझ्यात शिकण्याचा." काकूंनी तिच्या हातावर हात ठेवला. मग सगळं पूर्ण झालं, गोडवासुद्धा. त्या क्षणी घरभर टाळ्या, हास्य आणि दिव्यांचा उजेड पसरला. काकूंच्या डोळ्यांत चमक होती, अभिमानाची आणि समाधानाची. पाहुणे गेले. घरात शांतता पसरली. काकू आणि आशा दिव्यांच्या मंद प्रकाशात बसल्या. "आई, आज मला एक गोष्ट लक्षात आली," आशा म्हणाली. "काय सुनबाई?" "की प्रेमाचं मोजमाप चवीने होत नाही, ते प्रयत्नांनी आणि क्षमेने होतं.
काकूंनी हसून तिच्या केसावर हात फिरवला. "अगदी खरं. तू आज माझी मुलगी झालीस." आशा म्हणाली, "आणि तुम्ही माझ्या आई झालात." त्या क्षणी घराच्या बाहेर फटाक्यांचा मोठा आवाज झाला. आशा म्हणाली, "दिवे, आवाज, सण सगळं बाहेर आहे, पण आतला गोडवा फक्त नात्यात असतो." आशा आकाशातल्या फटाक्यांकडे पाहत होती. काकू म्हणाल्या, "काय विचार करतेस?" "आई, मी कालपर्यंत सासू-सून नात्याला थोडं कठीण मानत होते. पण आज जाणवलं, नातं कठीण नसतं, मनं घट्ट असली की सगळं सहज होतं." काकू हसून म्हणाल्या, "हो बाळा. आणि बघ, या दिवाळीत फक्त फराळ नाही, आपलं नातंही गोड झालं." आशा उठली, देवाजवळ गेली आणि दिवा लावला. ज्योत पेटली आणि तिच्या प्रकाशात दोघींचे चेहरे उजळले. काकूंनी म्हटलं, "हा दिवा फक्त देवासाठी नाही, आपल्यासाठी आहे. आपलं नातं उजळत राहावं म्हणून." आशा म्हणाली, "हा दिवा रोज लावीन मी, गोडवा टिकावा म्हणून." दोघी एकत्र देवाला नमस्कार करत उभ्या राहिल्या. आकाशात फटाके उडत होते, पण त्यांच्या हृदयातली ज्योत त्याहून उजळ होती. काकू हलक्या आवाजात उच्चारली, "फराळ गोड असतो कारण त्यात साखर असते. पण नाती गोड होतात कारण त्यात क्षमा, प्रयत्न आणि प्रेम असतं." आशाने त्यांच्या हातात हात घेतला आणि म्हणाली, "आणि या घरात आता दोन्ही गोडवा आहे, फराळातला आणि नात्यातला." दिव्याची ज्योत झुळझुळली आणि त्या दोघींच्या चेहऱ्यावरचा प्रकाश पाहून वाटलं, ही दिवाळी फक्त घरातली नव्हती, ती त्यांच्या मनातली होती. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.